नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग या मालिकेत सध्या अनेक ट्विस्ट अँड टर्न्स पाहायला मिळत आहे. अर्जुन आणि सायलीने पुन्हा एकदा लग्न केल्यामुळे सुभेदार कुटुंब नाराज आहे. पण सायली काहीही करून सुभेदारांचं मन जिंकणार असल्याचं ठरवते. त्यातच आता मालिकेत रंजक वळण आलं आहे. मालिकेचा नवीन प्रोमो नुकताच रिलीज करण्यात आला. अर्जुन साक्षी आणि महिपतच्या विरोधात पुरावे गोळा करतोय. त्यातच त्याच्या हाती नवा पुरावा लागला आहे. प्रोमोमध्ये पाहायला मिळाले की अर्जुन सायलीला एका माणसाचा फोटो दाखवतो आणि खुनाच्या रात्री साक्षी अथर्व विचाराच्या अंत्यविधीला गेली होती असं सांगतो. हा माणूस आपल्या केससाठी खूप महत्त्वाचा आहे असंही सांगतो. या माणसाला कसं शोधावं याचा विचार सायली करत असते. घरी महाशिवरात्रीची पूजा सुरू असते आणि ती देवाची मदत मागते, तेव्हा तो माणूस तिच्यासमोर चालत येतो. अथर्व विचारे जिवंत आहे हे पाहून सायलीला धक्का बसतो. मालिकेचा हा प्रोमो पाहून प्रेक्षकांनी संमिश्र प्रतिक्रिया दिल्या आहेत. अनेकांनी आता तरी लवकरात लवकर सायलीची खरी ओळख समोर आणण्याची मागणी केली आहे. एकदा सत्य बाहेर येऊ द्या अशी एकाने कमेंट केली, तर एकाने आता महिपत साक्षी समोरील संकट वाढेल अशी कमेंट केली, तर एकाने सगळे पुरावे गोळा करून शेवटी तोच तोच माणूस गायब होईल अशी कमेंट केली आहे. सायली अथर्व विचारेला गाठू शकेल का? मालिकेत आता काय घडणार? मधुभाऊ नाही तर महिपतने खून केला आहे हे सायली कसं सिद्ध करणार हे पाहणं मालिकेत महत्त्वाचं ठरेल.